नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मराठी टार्गेट या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलाच असेल की 1.25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा केला जाणार आहे आणि जवळपास 46 कोटी रुपयांचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. कोणत्या जिल्ह्यातील माहिती आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा दिला जाणार आहे? जवळपास 1,20,459 70 शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा जमा केला जाणार आहे. कोणत्या जिल्ह्यातील माहिती आहे, संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ 3 ते 4 मिनिटाचा व्हिडिओ होऊ शकतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओमधील माहिती समजून घ्या, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, अशाच अपडेट आणि पीक विम्याच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या मित्रापर्यंत असे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपण ही माहिती खूप मेहनतीने गोळा करत असतो मित्रांनो, त्यामुळं मी पुन्हा एकदा सांगतो की चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील 1.25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 46 कोटी रुपयांचा पीक विमा जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. या संदर्भातील ही माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत आणि संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत कोणता विमा हा त्यांना दिला जाणार आहे. तर मित्रांनो, खरीप हंगामातील वेळेवर पाऊस न झाल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे खूप मोठे नुकसान झाले होते आणि त्यासाठी शेतकऱ्यांना जवळपास 46 कोटी 69 लाख रुपयांचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूर तालुक्यातील 1.25 लाख शेतकऱ्यांसाठी 46 कोटी 69 लाख रुपयांचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर तालुक्यातील 1,20,469 शेतकऱ्यांना 25% अग्रिम नुकसान भरपाई मंजूर झाली असून यासाठी तब्बल 46 कोटी 69 लाख रुपये 7,518 रुपयांची मंजुरी ही देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सदरील रक्कम संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती कृषी अधिकारी यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, 1.25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास 46 कोटी 69 लाख 7,518 रुपये हे जमा होणार आहेत. मित्रांनो, तालुक्यातील 1.25 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 46 कोटी रुपयाची रक्कम जमा करण्याचे काम सुरू असल्याने काही शेतकऱ्यांचे पैसे जमा झाल्याचेही संदेश त्यांना आलेले आहेत. तालुक्यातील काही शेतकऱ्यांना अजून पीक विम्याचा लाभ मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार असून त्यासाठीही थोडी त्यांना प्रतीक्षा करावी लागणार आहे, कारण पैसे जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. हळूहळू प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. वैजापूर तालुक्यातील 10 महसूल मंडळातील 1,20,469 शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विम्याची 46 कोटी 69 लाख 77,518 रुपये मिळणार आहेत.
मका पिकाला 6,800 रुपये तर कपाशी पिकाला 9,390 रुपये हेक्टरी मिळणार असा हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूर तालुक्यातील जवळपास 1.25 लाख शेतकऱ्यांना 46 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या खात्यावरती हा पीक विमा जमा करायला सुरुवात झालेली अशी ही माहिती त्या ठिकाणचे कृषी जिल्हाधिकारी यांनी दिलेली आहे. हे होतं मित्रांनो पीक विमा संबंधित छोटंसं अपडेट. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. त्याबद्दलही अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी तुमच्यापर्यंत, शेतकरी बांधवापर्यंत पोहोचत असतो. मित्रांनो, अशाच पीक विम्याच्या अपडेट आणि कर्जमाफीच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.